नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला एक कैरीची रेसिपी दाखवणार आहे आणि ती म्हणजे मेथांबा. पण हा मेथांबा वर्षभर टिकणारा नाही, एक आठ दहा दिवस फार तर राहतो चांगला, आणि जर फ्रीजमध्ये ठेवला तर अजून पाच सात आठ दिवस टिकू शकेल. पण ही वर्षभरासाठी ही रेसिपी नाही, ही तात्पुरती इन्स्टंट खायला चविष्ट मस्त रेसिपी आहे, ती तुम्हाला मी आज दाखवते. इथे मी ह्या दोन कैऱ्या घेतले, त्या मी आता स्वच्छ धुवून पुसून आणि नंतर सालं काढून चिरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघूया. फोडणीसाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे. आता मी ह्याच्यामध्ये तेल घालते कारण आपल्याला फोडणी करायची आहे. सगळ्यात आधी आपण घालूया आता मोहरी, नंतर घालूया मेथी. मेथी आपण थोडी जास्त घालतोय कारण आपण मेथांबा करतोय. आणि आता घालूया हिंग आणि घालूया हळद. आता आपण ह्या फोडी यामध्ये घालूया. आता आपण ढवळून घेऊया. ढवळून झाल्यावर आपल्याला आता ह्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट आणि घालूया चवीनुसार मीठ. आता हे आपण फोडी ढवळून थोडं झाकण ठेवून शिजवून घेऊया. झाकण आपल्याला साधारण पाच मिनिटं ठेवायचं आहे आणि कैरी आपण शिजवून घेऊया. पाच मिनिटांनी झाकण काढून एकदा आपण ढवळून बघूया. कैरी आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायची आहे. ही बघा अशी झाली आहे. आता आपण दोन मिनिटं परत झाकण ठेवूया. आता ही छान शिजली आहे कैरी. आता आपण गूळ घालूया. तो गूळ आपण वाडगाभर आपल्या फोडी होत्या, वाडगा भरून, तर मी एवढा गूळ घालते, अर्ध्यापेक्षा थोडा जास्त आहे. तुम्हाला चव जशी हवी असेल तसं कमी जास्त तुम्ही गूळ घालू शकता.
गूळ हा आता वितळला की त्याला थोडा रस सुटेल. हा मेथीच्या स्वादामुळे अतिशय हा सुंदर लागतो. हा बघा, आता ह्याला उकळी चांगली आलेली आहे आणि आपल्याला काही गुळाचा पाक घट्ट होऊन द्यायचा नाही आहे, त्यामुळे आपण आता गॅस बंद करू. म्हणजे मग त्याच्यानंतर जे गरम राहणार आहे त्याच्यात तो होईल चांगला. आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे, आता आपण गॅस बंद करूया. हा बघा, अशा प्रकारे हा मेथांबा आता खाण्यासाठी तयार आहे. हा तुम्ही आता थंड झाल्यावर जर काचेच्या बाटलीत भरून ठेवलात फ्रीजमध्ये तर हा पंधरा दिवस मस्त राहतो. म्हणजे जोपर्यंत कैरीचा सीझन आहे तोपर्यंत आपण असा आस्वाद घेऊ शकतो. कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.